संपूर्ण भारतभर लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नांसाठी लढत असलेल्या अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना अर्थात शिवा संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भिंगे यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या हस्ते बारामती येथील मेळाव्यात राजेंद्र भिंगे यांना निव निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. राष्ट्रीय उपाध्यक्ष अभय राय कलावार, राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार शिवसेना अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शैलेश जटापुरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भाटोळे तसेच राजकुमार सारणे, महांतेश पाटील, नागप्पा कोपा यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला होता. जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर राजेंद्र भिंगे यांनी पंढरपूरला पत्रकार परिषद घेऊन संघटनेच्या पुढील वाटचालीची दिशा आणि भूमिका स्पष्ट केली असून मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारक, लिंगायत समाजासाठी महामंडळ, महात्मा बसवेश्वरांचे पंढरपुरात स्मारक, शैक्षणिक अभ्यासक्रमात महात्मा बसवेश्वर यांच्यावर आधारित धडा समाविष्ट करणे, पात्र असलेल्या बांधवांना जातीचे दाखले व प्रमाणपत्र विनासायास द्यावे, तसेच पंढरपुरातील लिंगायत स्मशानभूमीत मशीनद्वारे खुदाईसाठी आर्थिक तरतूद करून निवारा आणि इतर सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा मागण्या यावेळी शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भिंगे यांनी केल्या. शहर प्रतिनिधी राम अभंगराव, Shivshahi News, पंढरपूर.
गाव तिथे शाखा आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, मागणी नाही, हे आमचं उद्दिष्ट आहे. कारण गाव तिथं शाखा, त्याच्यामुळं आम्ही कानोकोपऱ्यात पोचलो जाईल आणि त्या कानोकोपऱ्यात पोचल्यामुळं आम्हाला सर्व अडीअडचणी तळागाळातल्या समजल्या जातील. मग त्यामुळं आमचं पहिलं उद्दिष्ट गाव तिथे शाखा आहे. मग त्याच्यातनं त्या लोकांच्या काय मागण्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, तळागाळातले, ग्रामीण भागातले, शहरातले नाही का, वाड्या वस्त्याचे, ते आम्हाला समजतील. त्याच्यानंतर आम्ही ते प्रे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि मार्गी लावूच. दुसरा विषय, मंगळवेढा मंगळवेढा शहर पंढरपुरापासून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि तिथं लिंगायत समाज जास्त आहे. पण लिंगायत समाजाचा असा असा विषय नाही. महात्मा बसवेश्वर सर्व समावेशक होते. महात्मा बसवेश्वर हे सर्व समाज समावेशक होते. त्यांनी जगाला समतेचा, शांततेचा समतेचा शांततेचा म्हणजे उपदेश केलेला आहे, सल्ला दिलेला आहे. तर त्यांचं स्मारक हे मंगळवेढ्यात शासनानं मान्य केलेलं आहे. शासन आम्हाला शासनानं ग्वाही दिलेली आहे की मंगळवेढ्यात तुमचं स्मारक आम्ही चांगल्या पद्धतीनं उभा करू, जेणेकरून त्याचा महाराष्ट्रात विचार केला जाईल, महाराष्ट्रात ते उल्लेखनीय होईल, असं आम्हाला शासनाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत त्याचा पाठपुरावा शासनानं केलेला नाही. तर आमचं ते महत्त्वाचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे. ती आमची मागणी जी आहे शासनाला असेल, मंगळवेढा नगर परिषद असेल, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ही आमची महत्त्वाची मागणी.
तिसरा विषय लिंगायत महामंडळ. आता तुम्हाला माहीत आहे पत्रकार बांधवांनो की महाराष्ट्रात लिंगायत समाज किती आहे, तर राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं आम्हाला फक्त पन्नास कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर पन्नास कोटीमध्ये काही होत नाही आमचं, एका जिल्ह्याचं सुद्धा भागत नाही. शापूरकर साहेब, पन्नास कोटीमध्ये आप-, तुम्हाला माहीत आहे किती मागण्या आहेत, किती प्रश्न आहेत. पन्नास कोटी निधी फार त्रोटक आहे, अजिबात तो पुरवणी पडणार नाही. तर शासनाला आम्ही आमचा तो निधी लिंगायत महामंडळाचा कमीत कमी पाचशे कोटी तर द्यावा ही आमची मागणी आहे. विषय चौथा, यमाई तलाव, जे अतिशय सुंदर ठिकाण आहे इथलं पंढरपूर शहराचं, त्या ठिकाणी एक बेट आहे रिकामं, त्या बेटावर <clears throat> Pandharpur नगर परिषदेला आमची मागणी आहे, त्या बेटावर बस महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्यांनी तिथं सुशोभीकरून करून ते उभा करावं, ही आमची मागणी आहे. तसेच इयत्ता दहावी, पाचवीपासून दहावीपर्यंत त्या अभ्यासक्रमात आमचे महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा शांततेचा <clears throat> उपदेश केला, त्यांचा धडा, त्यांच्या विचारांचा धडा एक अभ्यासक्रमात असावा, तो धडा त्यांनी घ्यावा अशी शासनाला आमची ही बी महत्त्वाची आणि मुख्य मागणी, ज्याच्यामुळं सर्व समाजाला, सर्वांना, सर्व घटकांना पाचवीच्या विद्यार्थ्यापासून ते समजलं गेलं, ते त्यांचं पूर्ण मेंदूत बसेल की महात्मा बसवेश्वर कोण होते, त्यांनी जगाला काय उपदेश केला, ते फक्त लिंगायत समाजाच्या चौकटीत बसणारे नव्हते, त्यांचे विचार किती मोठे होते काय हे समजलं जाईल, त्या पद्धतीने तो विचार पुढे येईल महात्मा बसवेश्वरांचा. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. दुसरा विषय आता अतिशय संवेदनशील विषय हा जात पडताळणी. जात पडताळणीच्या अडचणीचा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. आता तुम्ही बघताय ओबीसीचं काय चाललंय, मराठा समाजाचं काय चाललंय, इतर समाज असतील काय चाललंय, किती गरज आहे जात पडताळणी किंवा जातीचं सर्टिफिकेट मिळणं, तो प-, पुरावा मिळणं किती गरजेचं आहे, त्याच्यावर अर्थकारण सगळं अवलंबून आहे, शिक्षण अवलंबून आहे लोकांचं, म्हणजे सर्वच गोष्टी त्यांच्या त्याच्यावर अवलंबून आहेत. थोडक्यात मला काय म्हणायचं ते समजून घ्या. तिसरा, लिंगायत स्मशानभूमी पंढरपूर. पंढरपुरातली जी लिंगायत स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत भूमीत आम्ही दुपारी जर बसलो, एखादा बांधव आमचा मयत झाला आणि तो अंत्यविधी आम्ही उरकायला गेलो, तिथं बसलो तर अक्षरशः असं राजस्थानात बसलोय वाळवंट असं वाटतं. तर तिथं काही सुखसोयी नाही, ती सुविधा नाही, ती सुखसोयी म्हणणं चुकीचं होईल माझं, सुविधा तर पाहिजे का नाही, की निदान निदान ज्या व्यक्तीचं मयत झालंय त्याला जे निरोप द्यायला आलेले आहेत, जे अंत्यविधीत सामील झालेले आहेत, त्यांना निदान निदान ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तर असाव्या, ही आमची मागणी आहे. आणि तिथं नगरपालिकेकडून आम्हाला खुदाई मशीन, ॲक्सवेटर, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्सवेटर म्हणलं जातं, खुदाई मशीन, ही खुदाई मशीनची आमची प्रामुख्यानं मागणी आहे की आम्हाला काय होतं, ऐन टायमाला एखादा व्यक्ती, आता मरण काय कोणाला सांगून येत नाही, माणूस माहीत काय सांगून होत नाही, वेळ काय कुठली असती, पहाटेची, रात्रीची, मग खोदकामाला माणसं बोलवा, मग एखादा गरीब बांधव असतो त्याच्याकडे पैसे नसतात, अडवून पैसे मागितले जातात, पाच हजार द्या, दहा हजार द्या. मग हे जर टाळायचं असेल, हे बंद व्हायचं असेल तर त्यासाठी आम्हाला नगरपालिकेनं ॲक्सवेटर एक खुदाई मशीन द्यावी, ही आमची मागणी. अशा अनेक मागणी आहेत, परंतु.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.